तर संभाजीनगरच्या पोलिसांकडून परिस्थिती निवळण्यासाठी प्रयत्न करण्यात आलेत, पाहूयात.
मी आपल्या माध्यमाने सर्व नागरिकांना हे आवाहन करत आहे की उद्या आपण सर्वांनी शांतता पाळावी, कोणत्याही प्रकारचे अफवांवर विश्वास ठेवू नये. त्याचबरोबर असे कोणतेही मेसेजेस ज्यामध्ये प्रक्षोभक स्वरूपाचा हे असेल, मेसेज असेल, असे कुठे फॉरवर्ड करू नये आणि लोकांमध्ये कसल्याही प्रकारचा गैरसमज पसरू नये.
तर संभाजीनगरमध्ये पोलिसांकडून परिस्थिती निवळण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे.